मित्रांनो बघा, हे इथं बघा खाली दिसत्या मुऱ्या, तर ह्या मुऱ्या धरायच्या आपल्याला आज पितळीना. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलला तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय जुन्नरच्या नदीला मुरे मासे धराय, पितळीना मुरे मासे धरणार आहे. हे बघा शिल्पाची तयारी बघा, पितळी त्याच्यात खेकडी चेंदा मेंदा करून टाकलाय, कवट्या बिवट्या वरतून दगडा लावल्या. तिकडं मावशी आहे, तिकडं ध्रुव आहे आणि तिकडं ते आई त्या तिकडं खाली गेल्या. तर आता आपण बघणार आहे आज किती आपल्याला मुऱ्या गवसत्या. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो, आता शिल्पा बघा पितळी लावणार आहे मुऱ्यांना. हे खेकडीच्या पांगड्या टिचून टाकणार आहे आणि असे दगडा ठेवायची, बारीक बारीक गोट ठेवायचं पितळीत. हे ठेव ना. ठेव मग. हा, मग त्यांना दिसला नाही पाहिजे ना. हे असं ठेव. अजून इकडून ठेव. बस. तर बघा आता दुसरी पितळी शिल्पा घेऊन चालले आता लावाय. कुठं लावायचे हे? याच्या काय पोरात कुठं लावणार? इथंच दे लावणार इथं. हा, हे इथं लावायचं आता बघा. हे बघा, हे इथं एक आधीची लावली पितळी, त्याच्यावर हिंडता मासा, मुऱ्या हिंडत्या त्याच्यावर.
हा, इथं आता ही दुसरी पितळी लावली असेल पण बघू थोड्या वेळ. कुठे लावायचं आता?
इथं चांगली जागा आहे.
राहू दे.
इथं लय भारी.
आता मावशीनं आणले पितळी काढून, आपण बघू पितळीत किती मुऱ्या आल्या.
चपल्याला चालताच येत नाही याला.
सावका सावका. हेरा आमच्या आधी आल्या मावशीन त्या, त्यांनी आवड्या धरल्या. आणि आता ही पितळी आणले काढून. हा, याच्यात हाया हाया
आहे का ते काय?
हाया दोन चार दिसत्या.
नाही.
दोन दोन चार दोन चार हाया.
दोन चार दोन चार रोज जाते.
चाल इकडे ये.
बघू कोणता आणा. कोणता शेवळच लय जाऊन बसत.
आता सावलीला बसतो. हम्म.
मित्रांनो, आता बघा मळे आणले आईन त्यांनी काढून. आता मळ्या बघू उचकून मळ्यांमध्ये किती आल्या बघू बरं.
एके तोंडावर जाऊन बस.
गेटच नाही का काही नाही.
गेले थोडेसे, जास्त नाही पण थोडेसे गेले.
हम्म.
हाय हाय.
ते शेवाळाच सारखा.
शेवाळ ते दारावर जाऊन बसत ना, त्याच्यामुळे ते जास्त नाही येत.
हा, हाय हाय.
बऱ्याच आले मोठाले मोठाले आले.
नाही अडकत.
किती मोठाले माहिती का?
हा.
अशा मोठ्या लागते बारीक काय. तर लय बोटाचा
तर आहे आता पक्या मठा हे.
मित्रांनो बघा.
लय मोठा. थांब बरं का, मी काढून तुम्हाला व्हिडिओ करायला.
हा.
मुऱ्या मुऱ्या दाखवा ना.
बा.
याला. तरी आज नाही एवढे आले.
हेरा मित्रांनो, हे बाळा तिकडे नको जाऊ. कशा मटमाठणल्या आहे एकदम.
या. ठीक आहे.
याच्यात जरा कमी आहे.
त्याच्यात एवढा
याच्यात कमी.
हम्म.
याच्या तोंडावर नाही, दोन चार, दोन चार.
हम्म. बऱ्याच झाल्या.
मोठमोठ्या पण बारीक नाही.
होत्या होत्या, काढ ना आता.
तिकडे खाली तर असं नाही दिसल्या.
नाही, तिथे एक काय नाही दिसली असं. इथे इथे लय शेवाळ आहे ना.
इ- इथे दिसत्या.
इथं उडत्या होत्या.
दिसत्या नाही माणसं.
मला दिसलं का मला तुम्ही नीट बघत नाही, शेवाळा खाली उडत्या होत्या. बारीक बारीक होत्या.
दोन मुरे आहेत मोठ्या, आता पळती.
हा, काढ काढ काढ. हा, गेली गेली.
गेली.
इथं नको ना हे करू.
दोन गेल्या, पाणी येते ना.
हम्म.
दोन गेल्या मोठ्या.
तू बारकांना दगडा ठेवल्या नुसत्या, मठांना ठेवायचं आड जरा. हा.
लागत तिथं जरा खोल खड्डा करायला लागत एक दोन तरी.
तर उडतीन इथून, तिकडे घे जरा. मित्रांनो, पहिली पितळी काढली, आता बघू. पाणी कमी कर ना.
ती पकडत जाईल.
हा, नाही होत अख्खा ओतून टाक पाणी. हाय हाय हाय, आल्या आल्या मित्रांनो, दोन तीनच आल्या पण चांगल्या आहेत.
एक ती एक चार पाच आले.
हा मस्त आल्या, हा पाच सहा आल्या.
थोडा भाऊच का बरं.
हम्म.
इथं एकही मुरी दिसली नाही बरं.
हम्म.
ती पळायची आता पाण्यात. अशा आले ना अजून थोड्या मोठ्या अशा.
घुसल्या घुसल्या.
घुसल्या. हे बघा मित्रांनो, काय मस्त दिसत्या मुऱ्या.
हम्म. आता परत लावतो, तिथंच लावतोय परत.
तिथं
हा, तिथंच लावतो.
चारा जास्त घाल ना.
नको, बास झाला आता. आवडे चारायलाच आवडे आले तर ते सगळा चारा खाऊन घेतला. तिथंच लावतो परत. म्हणजे दुसरी काढून आणायचं. अशा मुरे आले का मग मजा येते धरायला. मुरे नाही आले का मग नाही मजा येत. तिथं परत केवढे आले. बरोबर, मला जागा चांगली करू दे. वाकडे तिकडे सरळ ते. अरे, इथंच होती ना.
मम्मी आल्या होती ती काढाय पाहिजे त्यांना लय भारी असतं.
मम्मी लय धरते.
ठीक आहे काम. मित्रांनो, ही दुसरी पितळी आणली आता काढून.
त्यांच्याच हाताने काय.
शिल्पाना, पाणी कमी कर ना.
हा.
पण याच्यात काही नाही दिसते बरं का.
हम्म.
एक दोन दिसते. हा, एक दोन आहे.
हाय हाय हाय. होय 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 होय, दोन आहेत, तीन आहे. पैसे एकच वाटतं.
या ठिकाणी.
दोन आहेत. ते डबा उचला बरं.
तिथे ठेवून सावलेलं आहे. गरम झाला का त्या जाते मरून.
नाही, मग ते फडक्यात ठेवा. खालून फडका ठेवा आणि त्यात तो डबा ठेवा असं पाण्यात. आता तिकडचं काढून आणा, हे लावलं ते.
दाखव. हा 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 हा. मित्रांनो बघा आता मुऱ्या, आता बघा जरा.
सगळे.
हा बघा अशा लागत्या मुऱ्या.
मुरी मासा.
पण त्या दिसते कशा पार.
हे इकडे खाली करा, तिथे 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 लई
हो.
हा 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 हा. कसं आहे माल?
बाळ सरक ना. दोन चांगलं आलंय, चार पाच सात आठ आले. दोन चांगले, तीन मोठाले चांगले. शेळ्या लागतात दोघं.
मित्रांनो बघा, ह्या आवड्या मुऱ्या आपल्याला भेटल्या. ह्या आवड्या मुऱ्या आणल्या आपण धरून. तर आता याचा बनवायचा आहे कालवान. कालवण बनवायचा, कालवण कोड्यास.
थोड्यास थोड्यास.
मित्रांनो, आता आपण फोडणी देणार आहे मुऱ्याचे कालवणाला. तेल टाकवलं आहे, लसूण, जिरा आणि कांदा टाकू, नंतर मुऱ्या टाकू आणि झाल्यानंतर मग दाखवेन. आणि मग झाला का मग जेवा या मस्तपैकी मुऱ्या खाय. मित्रांनो, मुऱ्या टाकवल्या आणि वरतून कोथिंबीर टाकवले.
मित्रांनो, बघा मुऱ्याचा कालवण आपला झालाय आणि आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या मित्रांनो. तर मित्रांनो, मुऱ्या खायला या, एक नंबर झाल्या. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब केला का तिथं शेजारी ते बेल आयकॉनचा बटन राहतं, घंटीचा बटन राहतं, त्या घंटी दाबा, जेणेकरून माझं सगळं व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला.